नमस्कार, मी Sunil Pansare. आज मी सावकी या गावात आलो आहे. सावकी गावचे प्रगतशील शेतकरी, नाव काय तुमचं?
समाधान मुरलीधर सावंत.
समाधान मुरलीधर सावंत, डोंगरगावकर. तर हे आम्ही तिथं आलो आहे. त्यांनी आपल्या तूर पिकासाठी आपले किवा कंपनीचे ॲग्रीटी प्लस, मॅनूर वगैरे कृषी अमृत मी घेतलं होतं. तर त्यांना कसा रिझल्ट आला, म्हणजे रिझल्ट आला म्हणून त्यांनी सांगितलं की आम्हाला दोन तीन किट अजून पाहिजेत माझ्या नातेवाईकांना, भावाला वगैरे. तर ते आलेले आहेत, तर त्यांना आपणच विचारू. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सर, कसं काय वाटलं तुम्हाला रिझल्ट?
रिझल्ट चांगला भेटला.
सावकी आणि तालुका कोणता आहे?
देवळा.
तालुका देवळा, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. तर कसं काय वाटलं रिझल्ट तुम्हाला?
चांगला रिझल्ट चांगला वाटला ना.
ते जेव्हा डोंगरगावला आले, बंडू सावंत सरांनी त्यांना सांगितलं की आमची तोरा चांगली आहे म्हणे. मग त्यांनी लगेच त्यांनी पण एक किट घेऊन आले तिथून. पण जेव्हा मारलं 15 दिवस झाले, 15 दिवसात इतका जबरदस्त रिझल्ट आहे.
हो, 15 दिवस.
हे बघा, आधी फुलसुद्धा नव्हतं आणि 15 दिवसात एवढा चमत्कार झालेला आहे म्हणे ते म्हणे. तर त्यांनी खरोखर काय वाटतं तुम्हाला, खुश आहेत की आपल्या या किटविषयी खुश आहेत ना तुम्ही?
चांगला. हो, चांगला आहे. हो, खुश आहे मग.
हां, 100%.
100%.
आपण शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता तुम्ही, वापरलं पाहिजे का?
वापरला पाहिजे, चांगला आहे बा असं.
हां, जैविक आहे, आंतरप्रवाही आहे आणि जैविक असल्यामुळे ते एक मुरवणच आहे.
हो,
म्हणजे एकदा दिलं तर ऑटोमॅटिक तिथं ते बॅक्टेरिया तयार करण्याचं काम करतं आणि जमिनीला ते अन्नद्रव्य तयार करण्या, झाडाला अन्नद्रव्य तयार करण्याचं काम करतं. असं हे जबरदस्त आपलं कांबो जैविक किट आहे. तर सर्वांनी घ्यावं असं वाटतं ना?
असे वाटतं, बरोबर.
हो. तर अशा गोष्टी आहेत. तर हे बघा, एक जबरदस्त. सर तुमचं नाव काय?
गोकुळ मुरलीधर सावंत.
गोकुळ मुरलीधर सावंत.
सावंत.
सरांची पण आता तूर आहे. आता दोघांच्या बरोबरचेच आहेत, पण सर म्हणे माझ्या तुरीला अजून फळ लागलेलं नाही आहे, यांची एक जबरदस्त झालेले आहे. तर मग सरांनी पण आता तुम्ही पण घेतलं का?
हो, घेतलं ना आता.
हां, तुम्ही पण घेतलं. अजून 15 दिवसात तुमची पण मुलाखत घेऊ आपण आणि मग बघू शकता. हां बाबा नमस्कार.
नमस्कार.
अरे वा, काही हरकत नाही, मस्त एकदम जबरदस्त खुश आहेत.